नमस्कार. मीरा सुधाकरला म्हणते, बाबा यांचं काय सुरू आहे? हे असं का वागतायत तेच मला समजत नाही. बाबा हे खूपच दुखावले गेलेत. खरं तर घरातल्यांनी त्यांच्यावरती खूप आरोप केले, त्यांना नाही नाही ते बोलले, म्हणूनच ते खूप दुखावले गेलेत आणि त्याचसाठी ते आता कोणाचाही विचार करत नाहीत. हे ऐकून सुधाकरराव बोलतात, हो ना, मला सुद्धा दिसतंय. तेवढ्यात तिथे सत्यजित आलेला असतो आणि सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू जेवायला वाढ. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काय झालंय काय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? एखाद्यावरती अन्याय होत असताना तुम्ही कसे काय बघू शकता? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू यापुढे मला या गोष्टीत पडायचंच नाही. हा नवीन सत्य आहे आणि हा नवीन सत्या त्याच पद्धतीने वागणार जसं त्याला पाहिजे. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता या गोष्टीवरती मला वाद घालायचा नाही. तेवढ्यात तिथे देविका आलेली असते आणि देविका सत्यजितला म्हणते, ए सत्या, जास्त शहाणपणा करू नकोस. काय आहे ना, जर का शहाणपणा केलास ना तर पुन्हा एकदा पोलीस स्टेशनमध्येच जाशील. तेव्हा मात्र सत्यजितच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, ए बबडे, तू तर शांतच बस. तू माझ्या वाटीला नाही गेलीस ना तर बरं होईल. आणि तू कसली ग माझ्यावरती आवाज चढवतेस? तुझा नवरासुद्धा माझ्यावरती आवाज नाही चढवू शकत. त्याच्यावरती लहानपणी एवढे उपकार केलेत ना मी की त्याला त्याची जाणीवच नाही ग. खरं तर त्या निरूपाला सुद्धा नाही. त्या निरूपासारखी हलकट बाई मी कधीच या जगात पाहिली नाही. स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी दुसऱ्याचा जीव धोक्यात कसा घालायचा हे त्या निरूपाला चांगलंच माहिती आहे. तेवढ्या तिथे निरूपा आलेली असते आणि त्याच वेळेला सुधाकरराव म्हणतात, एक एक मिनिट सत्यजित, तू काय म्हणतोयस कळतंय का तुला? सत्यजित मला नीट काय ते बोल. तेव्हा लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, खरं सांगू का बाबा, मला तर आता काहीच समजत नाही. बाबा खरं काय आणि खोटं काय या निरूपाला विचारा ना. या निरूपाने माझ्यासोबत जे लहानपणी केलंय ते विसरण्यासारखं नाही. आणि ए बबडे, तुझ्यावर उपकार आहेत माझे. तुझ्या नवऱ्याच्या कपाळावरती लिहिलं गेलं नाही की तो जेलमधून आलाय म्हणून, नाहीतर खरोखर तोच जेलमध्ये जाणार होता. हे ऐकून मात्र देविका म्हणते, एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? जरा विचार करून बोल. तू कोणावरती आरोप करतोयस? माझ्या नवऱ्यावरती? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्यावरती आरोप करायची? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका एक मिनिट, हे जर का तुझ्या नवऱ्यावरती आरोप करतायत तर नक्कीच काहीतरी असं आहे जे आपल्यापासून लपवण्यात आलंय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही, उगाच नको त्या गोष्टींना प्राधान्य देऊ नकोस मीरा, शांत राहा. आणि मला तर तुझ्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा आज एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आज सत्य सांगणारच. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पनवती, उगाच शहाणपणा करू नकोस, काही झालं तरीसुद्धा मी तुला सत्य सांगू देणार नाही. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे. तेव्हा सत्यजित खूपच चिडचिड करत असतो आणि सत्यजित मोठ्याने बोलतो, काय आहे ना निरूपा, तू कितीही काही सांगितलंस तरीसुद्धा मी तुझं आता काहीच ऐकणार नाही. तेव्हा लगेच सत्यजित असं बोलताच निरूपा बोलते, म्हणजे म्हणजे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अजिबात नाही, मला सगळं समजतंय, पण मला आता कोणत्याच गोष्टीची साथ द्यायची नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे आता मी सगळं सत्य सांगणार. अरे बाप, लहानपणी या बाईने मुद्दामून मला जेलमध्ये पाठवलं. खरं तर तो ॲक्सिडेंट ह्या बबड्याने केला होता, म्हणूनच तर या याच्यावरती माझा खूप राग आहे. या बबड्याचं थोबाडसुद्धा पाहावंसं वाटत नाही मला. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, धूम म्हणजे म्हणजे काय बोलतोयस तू सत्यजित, तू जे काही बोलतोयस ते खरं आहे का? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हो बाप, मी जे काही बोलतो ते सगळं खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. बाप, अरे मी का खोटं बोलेन आणि मला खोटं बोलून काय मिळणार आहे? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, खोटारडेपणाचा कळस आहेस तू, कळस. खरं सांगायचं तर एक नंबरचा ढोंगी आहेस तू. त्यावेळेला लगेच मीरा आवाज चढवते आणि बोलते, बस झाला सासूबाई, बस झालं. येता जाता तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान करता, माझ्या नवऱ्याला नाही नाही ते म्हणता, पण मी मात्र शांतपणे ऐकून घेणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता शांतपणे काहीच ऐकायचं नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो.
त्यावेळेला लगेच सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता कळलं ना देविका तुझ्यावरती माझे काय उपकार आहेत ते. त्यामुळे तू माझ्याशी या पद्धतीने बोललेलं मला आवडणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते आणि देविकाला खूप सत्यजितचा राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, यापुढे तर मला आता काहीच ऐकायचं नाही. पंकज, लहानपणी तू केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्याला भोगायला लागली. पंकज, खरंच तू माझ्यावरती अविश्वास दाखवलास. तू मला हे सर्व सांगायला हवं होतंस. तेव्हा लगेच पंकज बोलतो, एक मिनिट, खरं सांगायचं तर मी अजिबात या गोष्टीचा विचारच केला नव्हता आणि खरंच माझ्या मनीध्यानीसुद्धा नव्हतं. खरं सांगायचं तर आता जेव्हा हे हा बोलला तेव्हा मात्र मला हे कळालं. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि खरं सांगू का, आता मला या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, नाहीच बोलणार, आता कसा काय बोलू शकतोस तू, कारण आता तर तू बोलणारच नाहीस याची मला खात्री आहे. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज अरे जरा तरी तुला लाज वाटायला पाहिजे होती. मुळात तू असं कसं काय वागू शकत होतास तेच मला कळत नव्हतं. अरे जरा तरी तुझ्या वागण्याचा विचार करायचास ना. तेव्हा लगेच पंकज मीराला बोलतो, हे बघ, मला यातलं काहीच माहिती नव्हतं, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. आणि माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मी माझा गुन्हा माफ मान्य केलाय ना. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, मेहरबानी नाही केलीस, अरे आतापर्यंत स्वतःचा गुन्हा लपवूनच होतास. काय देविका, यापुढे आवाज चढवशील? तेव्हा देविकाची मान खाली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सत्यजितने सत्य सांगून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.